धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातून मुळा मुठा नदीत थेट मैला पाणी सोडलं जातं. औद्योगिकरण, त्याचप्रमाणे नदी किनाऱ्याच्या या प्रदूषणामुळे नदी किनाऱ्याच्या शेतीचं नापीक होणं, प्रदूषणयुक्त पाण्याने शेती केल्यानं पिकं खराब होणं, त्याप्रमाणे पर्यावरणाचं गंभीर संकट येणं, हानिकारक यामुळे जलचर आणि मानवी आरोग्य हानिकारक होणं, अशा पद्धतीलावर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासन किंवा आपलं शासन त्याच्यावर काही करणार आहे का? यासाठी महानगरपालिकेचे सांडपाणी व शुद्धीकरण प्रक्रियेतून प्रकल्पातून प्रक्रिया करूनच नदीत पाणी सोडणं आवश्यक आहे. यासाठी मंत्री महोदयांना माझे यासाठी एक स्पेसिफिक प्रश्न आहे की पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहर जिल्ह्यातून ज्या काही जीवनवाहिन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुळा, मुठा, पवना व इंद्रायणी या नद्या प्रदूषणाच्या विळख्यात जखडलेल्या आहेत. मैला पाणी तसंच रसायनयुक्त पाणी प्रक्रियाविना थेट नदीच्या मुख्य प्रवाहात सोडले जात असल्याने नदीच्या परास परिसरातील गावातील लाखो लोकांच्या नागरी जीवनाला धोका निर्माण झाला आहे. प्रदूषण नियंत्रणाची जबाबदारी असणारे महाराष्ट्र प्रदूषण मंडळ एम पी सी बीचे नदी प्रदूषण करणाऱ्या कंपन्या व उद्योग व्यवसायावर कडक कारवाई करणार आहेत का? पिंपरी चिंचवड शहरातून ज्या जलवाहिन्या मुळा, मुठा आणि पवना नदीच्या माध्यमातून जे काही नदी प्रदूषण होत आहे, रसायनयुक्त पाणी प्रक्रिया
पॉइंट ऑफ ऑर्डर काही आहे दोन तीन.
हा प्रक्रिया न करता थेट जे नदीत सोडलं जातं याच्यासाठी एम पी सी बी काही कारवाई करत नाही.
एक आहे ती पडवळकर. त्या दोघांना देऊ.
तर या ज्या कुणी कंपन्या असतील, औद्योगिक वसाहती असतील किंवा जे काही रहिवासी भाग असेल यांच्यावर काही कारवाई करणार आहात का?
सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे त्याच्यामध्ये रासायनिक प्रक्रिया कर न करता, कुठलीही प्रक्रिया न करता उद्योग पाण्यामध्ये, नदीमध्ये त्यांचं एफ्लुएंट सोडत आहेत, तर अशा कुठल्याही उद्योगाला क्षमा केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आपण त्याच्यामध्ये स्पेसिफिक तक्रार आमच्याकडे करावी, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
हो, चला बापू पठारे.